पंजाचा भगीरथ दादा भालके यांचा पंजाचा प्रणितीताई शिंदे यांचा भगीरथ दादा भालके यांचा.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून भाजप आणि काँग्रेसच्या दोन्हीही उमेदवाराकडून गाठीभेटी आणि होम टू होम प्रचारावर जोर दिला जात आहे.
तुम्हाला काय सांगतोय, पंजाला मतदान करायचं, एक नंबरला बटन दाबायचं. हा,
त्याच पद्धतीने आज पंढरपूर शहरात देखील विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथ भालके यांच्या सूचनेनुसार आज स्वर्गीय भारत नाना भालके यांचे कट्टर विश्वासू नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी रमाईनगर झोपडपट्टी सात नंबर शाळा परिसर, भायबाई चौक, जगदंबनगर वसाहत, बडवेचर झोपडपट्टी या ठिकाणी होम टू होम प्रचार करत काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना विजयी करण्यासाठी आणि भगीरथ भालके यांचे हात बळकट करण्यासाठी स्वर्गीय भारत नाना भालके यांना ज्याप्रमाणे संतपेठ भागातून सहा ते सात हजार मताधिक्य मिळत होते, त्याच पद्धतीने जवळपास पाच हजार मताचे लीड काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना देणार असल्याचे नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी सांगितले.
पंजाला मतदान करायचं. प्रणितीताई शिंदे उभारलेत आपल्या इथं. हा, एक नंबर मतदान, एक एक नंबरला बटन आहे, बटन दाबायचं आणि
तसेच भगीरथ भालके यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर मंगळवेढा शहरामधून जवळपास एक ते दीड लाख मताधिक्य प्रणिती शिंदे यांना मिळणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. यावेळी युवक नेते लोकेश आप्पा यादव, दत्ता थोरात, संतोष वाघमारे, विकी वाघमारे, दिनेश भोसले, दिनेश पांढरे, पवन भाऊ बुचुते, मनोज गोसावी, आकाश पवार, अमोल कांबळे, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. तर पाहूया काय म्हणाले ते.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार हा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. पंढरपूर शहरामधून त्याचा धूमधडाका आपल्याला दिसून येत आहे. अनेक मोठमोठ्या सभा झाल्या. एवढंच काय तर सोलापूरचे लेक प्रणितीताई शिंदे यांना हरवण्यासाठी, पराभूत करण्यासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील सोलापुरात एक सेपरेट सभा घ्यावी लागली. आणि आज आपण पंढरपूर शहरात आहोत. पंढरपूर शहरातील बत्तीस खोल्याच्या परिसरामध्ये आहोत आणि आपल्यासोबत आता येथील स्थानिक नगरसेवक नागेश भाऊजी यादव हे आहेत. ते देखील सकाळपासून होम टू होम प्रचार करत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. प्रणितीताई शिंदे यांना विजय करण्यासाठी होम टू होम प्रचार करताय, कशा प्रकारे प्रतिसाद आहे, काय सांगू शकाल?
चांगला आम्हाला प्रतिसाद आहे. आमच्या वार्डामध्ये तर सनपेठमध्ये म्हणा, भक्तिमार्ग रोड असेल, बागवान गल्ली असेल, सुडके गल्ली असेल, जगदंबा वसाहत असेल, आंबेडकर नगर असेल किंवा आपलं रमाईनगर असेल, आणि आमची बडवेचर झोपडपट्टी आम्हाला पहिल्यापासून आमच्याबरोबर, मी पा चौथी वेळ आहे माझे नगरसेवक व्हायची इथं. आत्तापर्यंत मला माझे बडवेचर झोपडपट्टी महापूर चाळ ह्यांनी मला कधी विसरलं नाही. त्याच्यामुळं आम्ही सकाळपासून सगळे होम टोम सगळे कार्यकर्ते आम्ही प्रचार करतोय. आणि माझं आता तुम्हाला एक म्हणणं आहे की असं की आम्ही जे नानाच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि भगीरथ दादाच्या भालक्याच्या नंतर आम्ही नेतृत्वानं काम करतोय, त्याच्यामुळं आम्ही सकाळपासून होम टोम सगळ्याकडे प्रचार करून प्रणितीताई शिंदे यांना निवडून देण्यासाठी आम्ही प्रत्येक महिलांना, ताईंना, आमच्या भगिनींना, आमच्या भावांना, मित्रांना, समाजांना सगळ्याला हात जोडून विनंती करून सांगतोय. एवढा प्रतिसाद आहे की पंढरपुरामध्ये कमीत कमी गेल्या वेळेस आम्ही ना शिंदेसाहेब उभारल्यानंतर बावीसशे मताचं लीड दिलं होतं मी माझ्या वार्डातून. आता कमीत कमी पाच हजारचं लीड द्यायचं आमचं नेतृत्व आमच्या सगळ्या जेवढे मतदारसंघातले आमचे लोक आहेत त्यांची एवढी इच्छा आहे मोठी की बी जे पीला हातभार करायचं. बी जे पी आम्हाला नको म्हणतात त्यांनी की पहिल्यापासून आम्हाला आता बी जे पीनं आमच्यावर जे अन्याय केला आहे, संविधान बदलायचं काम करते बी जे पी, त्याच्यामुळे ही वर्ग आहे ना, मागासवर्गीय वर्ग आहे, सर्व समाजाचे लोक आहेत, सगळ्या समाजाच्या लोकांना आता कंटाळून गेलेले आहे बी जे पीला. सगळ्या लोकांचा असा प्रतिसाद असा आहे की आल्यानंतर प्रणिती शिंदेला आपण मतदान करायचं आणि प्रणिती शिंदेला ताईला सगळ्यात जास्त पंढरपूरमध्ये सनपेठमधनं लीड मिळेल ही मी घोषणा करतो.
मोदींची देखील सभा झालेली आहे आणि मोदींचा करिश्मा कायम आहे असं वारंवार बोललं जातंय, तुम्हाला काय वाटतं?
मोदीचा करिश्मा काय बी असू द्या, मोदी चालला आता बाहेर, हात बाहेर म्हणतो ना तोच मोदी चाललाय. सगळ्या मुस्लिम समाज असो, मांग समाज असो, ढोर समाज असो, चांभार समाज असो, सगळ्यावरचे अन्याय करणारा हा मोदी आहे. त्याच्यामुळं सगळ्या जनतेनं आता ठरवलेलं आहे की आमच्या तर कमीत कमी पंढरपूर शहरामधून भगीरथ दादा भालके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना की आम्हाला असं वाटतंय की भारतातच मोदीचं सरकार राहणार नाही. इथून तर आम्ही प्रणिती शिंदेला भरघोस मतानं कमीत कमी लाख दीड लाख मतानं आम्ही निवडून देणार आहे ह्या वारा पंढरपूर मतदारसंघातून. त्याच्यामुळं आमचं नेतृत्व खंबीर आहे, भगीरथ दादा भालके आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं आम्हाला कोणाची भीती नाही, काय नाही. ह्याच्यानंतर सुद्धा उद्याच्या मतदानाला तुम्हाला सात तारखेला दिसेल की सनपेठ सात नंबर शाळा असेल, नऊ नंबर शाळा असेल, ह्या ठिकाणी आमचं लीड असणार, ह्या ठिकाणी आज मला घोषित करतो. तर किती आहेत?
पांडुरंग नाही, मुद्दा भरकटताय. पांडुरंग परिवार हा परिचारकांचा आहे आणि त्यांनी बाजी मारणार सोलापूर लोकसभेत, विठ्ठल परिवार हा भगीरथचा भगीरथदादांचा मारणार नाही असं त्यांचं मत आहे.
हां, नाही नाही ते चुकीचं बोलतात ना, त्यांनी काल का परवा स्टेटमेंट दिले ती चुकीचं बोलतात, पण तसं होणार नाही. जी आमचा जी आम्ही जी भारत नानाला पहिल्यापासून मानतो, मतदार मानतात आणि त्याचं नेतृत्व आता भगीरथ दादा भालके करतात, पण ती भगीरथ दादा भालकेच्या नेतृत्वाखाली आम्ही आम्ही त्यांना बा दाखवतो ना काय आहे ती. प्रणिती शिंदेचं लीड आम्ही दाखवतो ना इथं पंढरपुरातून शहरातून किती मिळणार आणि किती नाही मिळणार ही तुम्हाला त्यांना बघेल कळेल ना. त्याच्यामुळं आम्ही भगीरथ दादाच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि त्याच्यामुळं पूर्ण जनता काँग्रेसच्या पाठीमागं आणि पंजाच्या हाताला मतदान करणार ही तुम्हाला सांगतो.
पण प्रत्येक झोपडपट्टीमधील लोकांना आम्ही घरं दिलेले आहेत, विकास कामं केले आहेत, त्यामुळं आम्हाला मतं मिळतील आणि बी जे पी निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला.
काय केलं मोदीनं? मोदीचं आता मोदीचं आलं घरकुल दिलं, कुणाला घरकुल दिलं या झोपडपट्टीत, या कुठल्या गल्लीत कुणाला दिलंय का? कुणाला दिलंय का?
रेशनचं माल मिळत
मोदीचं घरकुल आलंय कुणाला?
होय हो मेंबर, रेशनचं माल नाही आम्हाला अजूनपर्यंत.
मग रे आणि मोदी म्हणतोय लोकांना घरं दिलेत. ही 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 ऐका ना, आपण लोकांना काय सांगतोय, ही जनता बी जे पीवाली काय सांगतात, गोरगरिबाला एवढी घरं दिलेत, गोरगरिबाला धान्य मुक्त मुख्य दिले, तुम्हाला धान्य मिळालं कुणाला मुक्त?
माल
तुम्हाला धान्य कुणाला एक किलो दर मिळते का मुक्त?
तुमच्या लक्षात आहे का? मला एकदा तुम्ही दहा किलो तांदूळ दिलेले तिथं.
हां,
तव्वाच आणलेलं बघा, लॉकडाऊन पूर्ण गेलं तर बी एक किलो तांदूळ नाही तर गहू नाही.
आता मोदी सरकार देते का तुम्हाला?
नाही नाही नाही
मग ही मोदी सरकार किती खोटं बोलतंय आणि किती लबाड बोलतंय. ही सरकार, महाराष्ट्र सरकार बी किती लबाड बोलतंय.
आम्हाला बी बदलायचंच आहे,
ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, प्रणितीताई शिंदेला निवडून आणायचं, पंजाला मतदान करायचं आणि मग पुढचे आपले दिवस चांगले येणार, ही सांगतो.
आम्हाला बदलायचंच आहे म्हणलं की आम्ही.
आता
अंदाजे किती मतं मिळतील, लीड मिळेल किती अंदाजे?
पंढरपूर शहरामध्ये आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये कमीत कमी एक ते दीड लाखाचं लीड प्रणिताईला मिळणार.
भगीरथ भालकेंच्या मार्गदर्शनात तेवढं लीड मिळेल?
मार्गदर् भगीरथ दादाच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही काम करतोय.
नाही, लीड तेवढं मिळेल.
मिळणार, शंभर टक्के मिळणार. तसं भगीरथ दादा रातून दिवसा फिरतेत करतेत आणि त्यांच्यामुळे आज लीड मिळते.
एकंदरीतच आपण त्यांच्याशी संवाद साधला असता जवळपास सर्व जनतेमधूनच ही जनभावना आहे की आम्ही काँग्रेसला मतदान करणार आणि येणाऱ्या लोकसभेच्या निव निवडणुकीमध्ये जवळपास पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातून एक लाख मताधिक्याचं लीड मिळणार असल्याची ग्वाही आत्ताच आपल्यासोबत नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी दिलेली आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.